नमस्कार. वसईमध्ये 30 वर्ष आणि त्यावरती जुन्या झालेल्या बिल्डिंग आणि काही बिल्डिंगला C1चे नोटीस देखील आलेले आहे. त्यानंतर हा प्रॉब्लेम वसई तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला, कारण तो विधानसभेत देखील घेतला गेला आणि त्यावरती उपाययोजना आणि जनतेची जी जनता त्रासलेली आहे त्यांना मार्ग निघावा म्हणून वसईच्या आमदार यांनी आज वसईमध्ये स्वतः बिल्डिंग रिडेव्हलप कशी करावी, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीने स्वतःच्या आपल्या हिमतीवरती ही बिल्डिंग रिडेव्हलप करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केलेले आणि त्यासाठी आज आमदार प्रवीण दरेकर देखील आलेले. त्याबद्दल आपण आमदार स्नेहा दुबे मॅडमशी बोलूया. मॅडम, आज जो काही इथे स्वतः बिल्डिंग रिडेव्हलप करण्यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपण स्वयं पुनर्विकास बिल्डिंग्सचा व्हावा यासाठी आपण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय प्रवीणभाऊ दरेकर यांच्या माध्यमातून स्वयं पुनर्विकासाचा मार्ग, सेल्फ रिडेव्हलपमेंटचा मार्ग आता आपल्यासमोर त्यांनी पर्याय उपलब्ध केलेला आहे. पूर्वी जर ज्या 30 वर्षांपेक्षा जुन्या बिल्डिंग्स होत्या किंवा ज्या जीर्ण झालेल्या इमारती होत्या अशांची रिडेव्हलपमेंट करायची असेल तर ती फक्त बिल्डरच्या माध्यमातूनच केली जायची. पण आता मात्र ती त्या इमारतीचं रिडेव्हलपमेंट, त्यांचा पुनर्विकास हे स्वतः इमारतीधारक, त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मेंबर स्वतः करू शकतात. ते कशा प्रकारे करू शकतात, त्यांना ते करण्यासाठी फायनान्स कोणती बँक करू शकते, कशा प्रकारे करू शकते, काय व्याजदरावर करू शकते, मग त्याचे बाकी सगळे डिटेल्स, मॉर्गेज कुठचे फ्लॅट ठेवतात. यामध्ये एक गोष्ट चांगली आहे की मॉर्गेज स्वतःचे फ्लॅट आपल्याला ठेवावे लागत नाही. जे आपले फ्लॅट्स राहतील त्याच्यावरती जे सेलेबल फ्लॅट्स जे बनणार तेच फक्त मॉर्गेज ठेवले जातात. तर अशा प्रकारे खूप चांगली योजना ही आहे. आपल्या राहत्या घरांपेक्षा 2 पट 3 पट मोठं घर आपल्याला मिळू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा होऊ शकतात ह्या संदर्भाने विस्तृत एक मार्गदर्शनाची कार्यशाळा आज आपण इथे आयोजित केली आहे. आणि या कार्यशाळेला स्वतः सन्माननीय प्रवीणभाऊ दरेकर जे ह्या स्वयं पुनर्विकासाचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संकल्पनेमधनं ही कल्पना आली, त्यांनी ती अंमलबजावणी केली त्याची. आज मुंबईमध्ये जवळपास 20 इमारती या स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून त्यांचा पुनर्विकास झालेला आहे, लोक राहायला गेलेली आहेत, त्यांना दुप्पट तिप्पट मोठं घर हे मिळालेलं आहे. त्या इमारतीमधल्या श्वेतांबरा बिल्डिंगच्या इमारती धारकांना स्वतः मुख्यमंत्री सरांनी चावी वाटप केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आता स्वप्न राहिलेलं नाहीये, तरी खऱ्यामध्ये सत्यामध्ये उतरलेली गोष्ट आहे. तर ती आपण कशी इथे वसईमध्ये करू शकतो त्या संदर्भाने आजच्या या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे.
वसईमध्ये आता काही बिल्डरांनी आपल्या इकडच्या काही बिल्डिंग घेतलेल्या आहेत, परंतु त्या अधुऱ्या सोडलेल्या आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
जो आता अभ्यासगट आपण सन्माननीय प्रवीण भाऊंच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगटाची निर्मिती झाली, त्या अभ्यासगटाच्या अहवालामध्ये शासनाला अशा अनेक शिफारसी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक शिफारस ही आहे की ज्यांनी रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डरला दिलेली आहे पण तो बिल्डर पळून गेला किंवा बिल्डर हळू काम करतोय किंवा त्या बिल्डरने त्यांना फसवलेलं आहे लोकांना, तर अशा संदर्भाने काय करायला पाहिजे, ते लवकरात लवकर त्या बिल्डिंगचं काम कसं पूर्ण होईल, कशी त्यांना मदत करता येईल, या संदर्भाने सुद्धा शिफारसी केलेल्या आहेत. आणि ह्या ज्या सगळ्या कन्व्हेन्सच्या बाबतीत शिफारसी केलेल्या आहेत, ओसी नसलेल्या बिल्डिंगचं काय करायचं हे या शिफारसी केलेल्या आहेत, क्लस्टरचा समूह स्वयं पुनर्विकास कसा करता येईल ह्याच्या शिफारसी केलेल्या आहेत. आणि या सर्व शिफारसी सरकारने स्वीकार केलेल्या आहेत आणि त्यांचा लवकरच GR निघून या सगळ्या आता गोष्टींची अंमलबजावणी लवकरच सुरुवात होईल अशी खात्री आहे.
वसईमध्ये आता तुम्ही काही वेगळी एखादी अधिकाऱ्यांची आणि महानगरपालिकांचे अधिकारी आणि इतर अधिकारी यांच्याशी तुम्ही काही सोसायटीची वेगळी मिटिंग घेणार आहात का?
नक्कीच ती घ्यावी लागेल, कारण की ही एक सुरुवात आहे. पण जर या गोष्टी अंमलबजावणी याची करायची असेल तर महानगरपालिका, उपनिबंधक, सोसायटीचे लोक आणि आपले प्रांत अधिकारी, तहसीलदार या सगळ्यांची मदत लागणार आहे, बँकेचे अधिकारी. तर त्यामुळे ह्या सगळ्यांची एक संयुक्त बैठक घेऊन पुढे आता आपल्याला कशा प्रकारे काम करायचं आहे त्याचं सुद्धा नियोजन आम्ही करणार आहोत आणि लवकरच कामाला आपण सुरुवात करूया.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की वसईमध्ये काही बिल्डिंग ह्या कलेक्टर पासिंग ह्या 2 मजल्याच्या आहेत आणि वरचा मजला हा अनऑथराईज मानला जातोय, त्यासाठी तुम्ही शासनाकडून एखादा एक्स्ट्रा FSI साठी काही धोरण अवलंबण्याचा प्रयत्न करत आहात?
मी म्हटल्याप्रमाणे अशा अनेक अडचणींचा शिफारसी अडचणी सोडवण्यासाठी या अभ्यास गटाच्या मार्फत केलेल्या आहेत. अशी एकही अडचण आपल्या पुढे भविष्यात राहणार नाही की ज्याचा उपाय आपल्याकडे नसणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या अडचणींवर मात करून आपण हा जो स्वयं पुनर्विकासाचा मार्ग आता आपल्याकडे उपलब्ध झालाय त्या वाटेवर आपण चालू आणि वसईतल्या लोकांना एक परिवर्तनाची नवीन पहाट बघायला मिळेल अशी मला खात्री आहे.
तर आपण ऐकलं, आता जे काही इथे मार्गदर्शन शिबिर चालू आहे त्यामधून मॅडमने सांगितलेलं आहे की वसईच्या जनतेचं चांगले दिवस बघण्यासाठी वसईच्या जे काही हाऊसिंग सोसायटीची प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही आता एक नवीन कमिटी देखील बनवणार आहोत आणि त्याद्वारे आम्ही वसईत सर्व बिल्डिंगला, हाऊसिंग सोसायटींना आपल्या चांगल्या स्वतःचं स्वप्नाचं घर मिळावं ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.